बाण. तुला तर हवाच असतो बघ सजण्या सवरण्याचा मोका. तुला तर हवाच असतो बघ सजण्या सवरण्याचा मोका. तुझ्या त्या शृंगाराने कसा चुकवला माझ्या काळजाचा ठोका. तुझ्या नजरेचा तो बाण बघ ऋते काळजात माझ्या आरपार. तुझ्या नजरेचा तो बाण बघ ऋते काळजात माझ्या आरपार. गालातल्या ह्या खळीचा कसा लागे अचूक बरे मनीवार. कसे जमते तुला सहज बघ शब्दांचे असे हे जाळे गुंफणे. कसे जमते तुला सहज बघ शब्दांचे असे हे जाळे गुंफणे. पास लाल लाल होटांचा कसा माझ्या तनामनावर ओढणे. सखे आता पुरे झाले ते लाडीचे बोलणे. सखे आता पुरे झाले ते लाडीचे बोलणे आणि उगाच ते लाजणे. शेवटी काय तर म्हणे तुझेच होते चुकीचे वागणे. आणि शेवटी काय तर म्हणे तुझेच होते चुकीचे वागणे. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.